निवडणूक जवळ आली की लोकप्रतिनिधी गावात रस्ते तयार करायला घेतात, मतदारांना खुश करण्यासाठी छोटी मोठी विकास कामं करतात, परंतु भिवंडी तालुक्यातील मेंदे गावाचं दुष्टचक्र अजूनही काही संपत नाहीये. कडक उन्हाळा आलाय, आदिवासी पाडे थेंब थेंब पाण्यासाठी तरसू लागलेत, मात्र लोकप्रतिनिधींना याकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये आणि म्हणूनच मेंदे गावातील आदिवासी पाड्यांवरील ग्रामस्थांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय नुकताच ग्रामस्थांच्या सभेत घेतलाय.
भिवंडी तालुक्यातील आदिवासी पाडे तहानलेले. खासदार कपिल पाटलांचं आश्वासन हवेत विरलं. ग्रामस्थ झिजवतायत सरकार दरबाराचे उंबरठे. झोपलेल्या शासनाला येईना जाग. ग्रामस्थांचा मतदानावर बहिष्कार. हे भिवंडी तालुक्यातील मैंदे गाव. धरण उशाला कोरड घशाला अशी इथली अवस्था. मैंदे ग्रामपंचायतमध्ये ताडाचीवाडी, बेहडेपाडा, बीजपाडा, बात्रेपाडा, रावतेपाडा असे सुमारे 1300 लोकसंख्या असलेले आदिवासी पाडे येतात. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या तानसा धरणाची पाईपलाईन याच गावातून गेली आहे. पण या पाड्यांना प्यायला स्वच्छ पाणी उपलब्ध नाहीये. आदिवासी पाड्यांवर जायला रस्ता नाहीये. रस्ता नसल्यामुळे येथील ग्रामस्थांना पावसाळ्यात तर गुडघाभर चिखल तुडवत घर गाठावं लागतं. मैंदे ग्रुप ग्रामपंचायतीमधील ग्रामस्थांनी तालुका पातळीवर शासन दरबारी जाऊन समस्यांचा पाढा वाचला, पण सुस्त प्रशासनाला जाग काही आली नाही. गेल्या वर्षी TV9 ग्रामस्थांच्या समस्यांना वाचा फोडली. बातमी पाहून भिवंडीचे खासदार कपिल पाटील यांनी मैंदे गावातील आदिवासी पाड्यांचा विकास करण्याचं आश्वासन दिलं, परंतु हे आश्वासन देखील हवेतच विरलं. यामुळे इथल्या ग्रामस्थांनी ग्रामसभा घेऊन मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला.
मतदान करणार का नाही? मतदान करणार का नाही? मग आपण बहिष्कार टाकायचा का?
जर आमचा यावर्षी जर मतदानाच्या अगोदर, जर इलेक्शनच्या अगोदर रस्ता झाला नाही तर आम्ही या सर्व या 5 पाड्या मिळून आम्ही डायरेक्टली बहिष्कार टाकणार आहे. आम्ही आता आम्ही मिटिंग घेतली. या मिटिंगमध्ये आमचं असं ठरलेलं आहे, जर आम्हाला पाणी आणि रस्ता जर मिळाला नाही तर आम्ही यावर्षी मतदान करणारच नाही.
रस्त्याचा प्रश्न सुटला नाही, हा तो समजा आमच्या ब्रिजचा प्रश्न आतापर्यंत सुटला नाही. एखाद जर आमचा मूल त्या पाण्यामध्ये वाहत गेला तर त्याला जबाबदार कोण आहे? त्याला जबाबदार हा कपिल पाटील असेल, खासदार असेल का आमदार असेल, हे जबाबदार आहे. रस्ता होत नाही त्यासाठी आम्ही आता निवडणूक येत आहे त्याच्यासाठी आम्ही बहिष्कार टाकत आहोत.
मुंबईला पाणी पुरवठा करणारी तानसा पाईपलाईन गावातून जात असून सुद्धा येथील महिलांना थेंब थेंब पाणी जमवण्यासाठी 4-4 तास झगडावं लागतं.
नव्हेच तर गढूळ पाणी प्यावंही लागतं. त्यामुळे निवडणुकीच्या प्रचारासाठी पाड्यांवर येणाऱ्या राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांना गावाबाहेरच रोखण्याचा निर्धार इथल्या महिलांनी केलाय.
भरपूर अशी समस्या आहे रस्त्याची आणि मेन गोष्ट पाण्याची. आमच्या बाया भरपूर 2-3 किलोमीटर पाण्यावर जातात. आता थोडीशी पाईपलाईन 2 वर्षापूर्वी अशी आले, त्याला पण थोडंसं पाणी किंचित थोडं थोडंसं येते आणि घमेली बिमेली लावून ना ते वाटीने भरतात आणि ते पण जास्ती नाही, दोन दोन हांडं किंवा 4 हांडं, फार फार भेटले तर 4 हांडं. तर सगळी आमची समस्या जर दूर झाली तर आम्ही मतदान करू, नाही झाली तर मग मतदान करणार नाही.
आता तरी बोरिंग बिघडलेली आमची, तर त्याच्यावर कोणीच ऑब्जेक्शन घेतलेलं नाही. तर आम्ही नदीचं पाणी 2 महिने पेलो आम्ही खड्डा खोदून. तर याचे मुलं आम्हाला जे पाण्याची गरज आणि रस्त्याची गरज पाहिजे. जर रस्ता आम्हाला जर झाला नाही किंवा पाण्याची सोय नाही आम्हाला झाली तर आम्ही मतदान करू शकत नाही.
मैंदे गावातल्या ग्रामस्थांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकल्याची बातमी ऐकून प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी या गावात धाव घेतली. पुन्हा रस्ता बांधण्याचं, पाणी पुरवठा करण्याचं आश्वासन दिलं. आदिवासी पाड्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केवळ पोकळ आश्वासनं देऊन उपयोग नाही, तर ठोस कृती होणं गरजेचं आहे.
मतदान करणार का नाही?
संजय भोईर, TV9 Marathi, Bhiwandi.
मग आपण बहिष्कार टाकायचा का?
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.